पहले के लोग सौ सौ साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है। इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है।
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है।
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का।
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही ऑर्डर करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
विनायक पवार यांच्यासह त्यांच्या परिवारावर कारवाई करा, यामिनी निनावे यांची मागणी. मी यामिनी निनावे दोन वर्षांपूर्वी सुरत येथील असलेले आकाश निनावे यांच्यासोबत कायदेशीर प्रेमविवाह केला आहे आणि प्रेमविवाह माझे मामा विनायक पवार यांना मान्य नव्हता. त्यांच्या मनात आजपर्यंत राग आहे. दोन वर्षानंतर मी साक्री तालुक्यातील दातर्ती गावातील पांझरा नदीत चोवीस तारखेला माझी पूजा होती. पूजेसाठी गेले असता दातर्ती गावातील माझे मामा विनायक पवार यांच्यासह त्यांचे नातेवाईकांनी माझी सासू व आमचे दातर्ती येथील नातेवाईक यांना मारहाण केली व तुम्ही यांना गावात का आले असे धमकून मारहाण केली. मारहाणीमध्ये माझी मावस सासू यांना हाताला मार लागला असून त्यांना धुळे येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले आहे. त्या ठिकाणी मला व माझे पतीला मारणार होते, तिथून आम्ही घाबरून पळून गेलो. माझे मामा विनायक पवार यांच्याकडून मला, माझे पतीला व परिवाराला धोका निर्माण झालेला आहे. तरी प्रशासनाने विनायक पवार व त्यांचे नातेवाईकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यामिनी निनावे यांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूज, ऋषिकेश सोनवणे, धुळे.
आकाश निनावे आहे. माझा दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. ही ही गोष्ट माझ्या मामांना मान्य नसून त्यांनी माझ्या घरच्यांवर हल्ला केला. माझे पती व माझे सासू दातर्ती येथे पूजेला गेले असताना माझे मामा विनायक शिवाजी पवार यांच्या परिवाराने व त्यांनी मिळून माझ्या नातेवाईकांवर मानहा मारहाण केली. माझे मामा विनायक शिवाजी पवार व यांचे नातेवाईक यांनी मिळून माझ्या सासूवर व माझ्या मावस सासूवर आणि माझ्या भावांवर हल्ला केला. विनायक शिवाजी पवार यांच्याकडून मला व माझ्या परिवाराला धोका आहे. यांच्यावर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी एवढीच माझी प्रशासनाला विनंती आहे. यांच्यावर कडक गुन्हा दाखल करून यांना ताबडतोब अटक करण्यात
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.